हॅलो मंडळी, गुड मॉर्निंग. तुमचं खूप खूप मनापासून मी स्वागत करते माझ्या चॅनलवरती. जर तुम्ही माझे सबस्क्रायबर असाल तर प्लीज कमेंट करा, कुठून बघत आहेत ते पण सांगा आणि मी पोस्ट केलेला प्रत्येक व्हिडिओ बघता का ते पण मला कमेंटमध्ये नक्की नक्की आठवणीनं सांगा. कारण सांगू का, मला ना व्हिडिओ तर मी बनवते पण मला कॉन्फिडन्स येत नाही की आपला व्हिडिओ कोणी बघतच नाही, म्हणून ना पोस्ट करू वाटत नाही. मग जर तुम्ही मला कमेंट करत राहिलात ना माझ्या प्रत्येक व्हिडिओखाली तर मग मला पण वाटेल की अरे अरे गड्या, एक जण असो, दोन असो या तीन असो, किती का असणार पण मला लोकं बघतात आणि त्याच्यामुळं मला थोडंसं मोटिवेशन भेटेल आणि मग व्हिडिओ पण बनवू वाटेल. तर आज माझा जॉबचा होता सेकंड डे आणि मला ना हे व्हिडिओ बनवून ना पाच सात दिवस झालेत पण मला एडिट करायला टाईम भेटत नव्हता, म्हणून मी आज रात्री एडिट केले ते पण तीन वाजता उठून. तर मग पहिले तर सर्वात आधी मी कपडे धुवून घेतले, आम्ही आंघोळी केलो, बच्चूला आंघोळ घातली, ध्रुवीला आंघोळ घातली, घरातली सगळे कामं आवरले आणि मग अगोदर आंघोळी करून घेतल्या. मग नंतर त्यांना मी जिरा राईस बनवून दिला आणि दोघंजण ते खात खात बसले, पण त्यांचं खाणं कमी आणि सांडणं जास्त असते, नुसता राडा राडा राहते या लेकरांचा. मग नंतर त्यांचं झाल्यावर मी पण जेवण केले दहा वाजता. मी जाणार होते बारा वाजता. तर मग मला ना थोडंसं भूक लागली होती. मग आता बच्चू दूध पिते ना, म्हणून मला लवकरच भूक लागते. मग मी पण जेवण करून घेतलं आणि नंतर मग स्वयंपाक करायला घेतला. मी आज बटाट्याची भाजी आणि चपाती बनवणार होते. तर अजून ध्रुवीचे पप्पा आलेले नव्हते, त्यांना यायला टाईम होता. मग मी म्हणले तोपर्यंत आपण पटापट स्वयंपाक करून घ्यावं आणि मी चपात्या बनवेपर्यंत त्यांनी आले. आणि मग त्यांनी आल्यावर मग लेकरं दोघं पण त्यांच्यासोबत खेळत बसले, तोपर्यंत मी लवकर लवकर आवरून घेतले. माझं कसं होते माहीत आहे का, रोज मला म्हणजे सकाळी मी लवकर उठते, कामं वगैरे करणं, लेकरांच्या आंघोळी, त्यांचं आवरणं, जेवण सगळं सगळं करून मला जावं लागते. आणि मग ते करून मी तर जाते, पण येईपर्यंत ह्यांनी असं एवढं काही भांडे वगैरे घाण पण करत नाहीत. मग त्याचं पण एक थोडंसं म्हणजे बरं वाटते. आणि आजकाल ना ध्रुवीचे पप्पा मी आल्यावर म्हणजे भात बनवत आहेत किंवा कधी जर पडले असतील तर भांडे घासत आहेत. आणि सकाळी जर समजा त्यांनी लवकर आले तर मला फरशी वगैरे पुसायला मदत पण करत आहेत. तर मी चपात्या बनवून घेतल्या. न्यूक्लिअर फॅमिली म्हणजे छोटी फॅमिली, ज्यांच्या घरामध्ये मोठं कोणीच नाही, आई आई आजी किंवा वडील कोणीच नाही, लेकरं पण आपणच सांभाळायचं, घरातले कामं पण आपणच करायचं, त्या लोकांचं खूप अवघड असते. आणि मी आता कामाला चालल्यापासून ह्या गोष्टी एक्सपिरियन्स करायला लागली. आणि ज्यांच्याकडे प्लीज सासा वगैरे आहेत त्यांनी ना थोडं त्यांना सहन करत जावा, कारण त्यांचं आपल्या आयुष्यामध्ये खूप मोठं योगदान आहे. त्यांच्या असण्यानं एवढा फरक पडते ना, खूप फरक पडते.
तर मग ना अकरा साडे अकरा झाले होते आणि मी ध्रुवीला सांगितलं होतं, बच्चूला सांभाळ, त्याला ना घेऊन झोप, त्याची काळजी कर, मारू नको. तर माझं पिल्लू असं बच्चूला घेऊन झोपलं होतं आणि मी कामाला चालल्यापासून तिनं बच्चूचा खूप लाड करायला माहीत आहे. आणि मग नंतर माझं सगळं आवरलं, मग मी कपडे चेंज केले. अगोदर मी नाईटी घातली होती, मग नंतर मी हे ड्रेस घालून जाणार होते. ड्रेस चेंज केला आणि मग नंतर पिण्यासाठी पाणी घेतले आणि ही दोन लिटरची बॉटल आहे. आणि ध्रुवी झोपेतून उठल आणि किचनवर जेव्हा पाणी प्यायला जाईल तेव्हा ते बघून खुश होईल म्हणून मी तिला ना चॉकलेट ठेवलं होतं. मग नंतर मी तोंडाला बांधून बाहेर गेली. मग नंतर मग माझ्या लक्षात आलं, मग मी परत सोडलं, शूज वगैरे घातले, व्हिडिओ बनवायचं होतं म्हणून. आणि मग नंतर परत तोंडाला बांधलं. तर असं होतं माझं म्हणजे मॉर्निंगचं रुटीन. तर व्हिडिओ बघत असाल तर प्लीज कमेंट करा. ओ हां, आता वाजले तीन आणि बच्चू पण उठलं आहे आता आणि त्यांना बोलायला आहे. तर चला मग आता मी त्याला घेऊन झोपते. तोपर्यंत तुम्ही व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि हां, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय बाय मंडळी.